तिकडे कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. स्थानिक आमदार तथा पालकमंत्री Nitesh Rane यांची शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी भेट घेतली आणि यावेळी एकमेकांनी एकमेकाला शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार Rajan Teli, जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी नितेश राणेंशी हस्तांदोलन केलं आहे. तर हे कट्टर वैरी एकमेकांना जेव्हा भेटतात ही दृश्य समोर आली आहेत. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि स्थानिक आमदार तथा पालकमंत्री Nitesh Rane यांची शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी भेट घेतली आहे आणि यावेळी हसतमुखानं त्यांनी एकमेकांना शुभेच्छा सुद्धा दिल्यात. आणि यावेळी आमदार माजी आमदार Rajan Teli, जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी नितेश राणेंशी हस्तांदोलन सुद्धा केलं आहे. कणकवलीमध्ये हे सध्या चित्र पाहायला मिळतंय. Nitesh Rane आणि Rajan Teli हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. हे कट्टर वैरी हे एकमेकांना भेटत आणि हस्तांदोलन केलेलं आहे. आज मतदान प्रक्रिया पार पडते कणकवलीमध्ये आणि ही दृश्य समोर आली आहेत.